यंदा नवरात्रीच्या घटस्थापनेचे दोन शुभमुहूर्त आलेले आहेत आणि तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी यंदाच्या शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात ही होणार आहे. जर का तुम्ही तुमच्या घरामध्ये घटस्थापना करत असाल तर या दोन शुभमुहूर्तांपैकी कोणत्याही एका मुहूर्तावर केली तर ती तुम्हाला अत्यंत लाभकारी ही ठरणार आहे. तसं तर या दिवशी संपूर्ण दिवस सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत तुम्ही घटस्थापना करू शकता, पण जर का आपण काही गोष्टी, काही सणांच्या गोष्टी किंवा स्थापना किंवा एखादी गोष्टीची सुरुवात, पारायणाची सुरुवात, सेवेची सुरुवात किंवा सांगता जर का आपण शुभमुहूर्तावर केली तर त्याचं कित्येक पटींनी चांगलं फळ हे आपल्याला मिळतं. मुहूर्त चांगला असणं खूप महत्त्वाचं आहे. चांगला शुभमुहूर्त म्हणजे त्या दिवसातली अगदी सर्वोत्तम वेळ. त्यावेळेस जर का तुम्ही ह्या गोष्टी केल्या तर तुम्हाला खूप चांगले परिणाम त्याचे पाहायला मिळणार आहे. तर यंदाचा घटस्थापनेचा जो मुहूर्त आहे तर तो आपण पाहूया. नवरात्रीत कलश स्थापनेचा म्हणजेच घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होतोय आणि तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हा झाला पहिला मुहूर्त. पण प्रत्येकालाच इतक्या सकाळी घटस्थापना करणं समजा जमलं नाही, कारण आपलं सकाळी लवकर उठून आपली आंघोळ, देवपूजाही करावी लागते आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी आवरून आपण घटस्थापना करत असतो. जर का तुम्हाला जमलं तर तुम्ही या सकाळच्या वेळेत करा, नाहीतर मी तुम्हाला दुसरा अजून एक शुभ मुहूर्त देत आहे. पहिला मुहूर्त हा सांगितला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होतोय, म्हणजे सव्वा सहा ते साधारण सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत तुम्हाला वेळ असणार आहे. आणि दुसरा घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त असणार आहे सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटं ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्हाला दु सकाळी जर का घटस्थापना करणं जमलं नाही तर तुम्ही या दुपारच्या वेळेमध्ये करा. या वेळेपर्यंत आपली सगळी घरातली कामंसुद्धा आवरून झालेली असतात, त्यामुळे तुम्ही निवांतपणे घटस्थापना ही करू शकता. सगळी तयारी तुम्ही आदल्या दिवशी किंवा सकाळी करू शकता आणि मुहूर्तावरच घट स्थापन करा. दसऱ्याचा मुहूर्तसुद्धा तुम्हाला थोडक्यात सांगते. शनिवारी बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा आहे. या दिवशी विजय मुहूर्त असणार आहे दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांपासून ते तीन वाजून नऊ मिनिटांपर्यंत. हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून ओळखला जातो. तर हे घटस्थापनेचे दोन मुहूर्त तुम्हाला सांगितलेले आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला खूप महत्त्व आहे. शारदीय नवरात्र उत्सव हा अगदी आपण आनंदानं आणि उत्साहानं साजरे करतो. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देवी शक्तीच्या विविध रूपांची आपण पूजा करतो आणि आपल्या उत्सवाला, आपल्या उत्साहाला अत्यंत असं उधाण आलेलं असतं. आणि शारदीय नवरात्राच्या उत्सवाची सांगता ही बारा ऑक्टोबरला होणार आहे. घटस्थापनेचं साहित्य सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगते. घटस्थापनेसाठी लाल रंगाचं कापड परिधान करा, त्यामध्ये मातीचे लहान मडके किंवा कलश तुम्ही ठेवत असाल तर विविध प्रकारची सप्तधान्य, लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षदांसाठी तांदूळ, आंब्याची पानं, पैशांची नाणी, लाल ओढणी किंवा चुनरी, पानसुपारी, शेंदूर, नारळ, फळं, फुलं, शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी साहित्य आपल्याला घटस्थापनेसाठी लागतं. या गोष्टींची तरतूद आपण आदल्या दिवशी जर का करून ठेवली तर घटस्थापनेला आपल्याला निवांतपणे पूजा करण्यास अधिक वेळ मिळतो. कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात प्रथम आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ते कलश म्हणून तिथं पुजायचं आहे. आणि ताटामध्ये, पत्रावळीमध्ये, केळीच्या पानावर ज्या पद्धतीनं तुम्ही घरामध्ये घट कशात घालता, मातीच्या प्लेटमध्ये जर का घट घातले तर घट खूप चांगले येतात. आणि जी वावरी असते म्हणजे घटात वापरणारी माती असते तिला थोडंसं ऊन दाखवून ठेवायचे, त्यात सात प्रकारचे धान्य घालायचे आहेत. कलशात आपल्याला थोडंसं गंगाजल घालायचं आहे आणि आपण जो त्यामध्ये कलश ठेवतो त्यामध्ये घटामध्ये जो कलश ठेवतो त्याला आपल्याला लाल धागा हा बांधायचा आहे. त्या कलशाच्या पाण्यामध्ये सुपारी, अक्षदा, नाणं टाकल्यानंतर कलशाच्या काठावर पाच विड्याची किंवा आंब्याची पानं तुम्ही ठेवू शकता आणि त्यानंतर त्यावर नारळ ठेवायचा आहे. आणि माता दुर्गेच्या पूजेसाठी आपल्याला हा घट व्यवस्थित भरून घ्यायचा आहे माती आणि धान्यानं. आणि नऊ दिवस तो आपण देव्हाऱ्यात किंवा देवाजवळ ठेवतो. नऊ दिवस अखंड दिवा तिथं लावतो, अखंड ज्योत आपण घरामध्ये स्थापन करतो. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये माता जगदंबेचं सूक्ष्म रूपानं तुमच्या घरामध्ये वास्तव्य असतं. पृथ्वीतलावर माता जगदंबा अवतरित झालेली असते. यंदाचं मातेचं जे आगमन आहे पृथ्वीतलावर ते पालखीतून होणार आहे. त्यामुळं आपण जर का या शुभमुहूर्तावर स्थापना घटाची केली तर तुम्हाला त्याचं खूप चांगलं फळ हे मिळतंय. त्यामुळे ह्या शुभमुहूर्तापैकीच दोन मुहूर्तांपैकीच तुम्ही एका मुहूर्तावर तुम्ही घटस्थापना करू शकता. बऱ्याच ठिकाणी बघा, काही ठिकाणी काही गावामध्ये जोपर्यंत ग्रामदेवतेचा घट बसत नाही तोपर्यंत घरामधला घट बसवत नाहीत. तर तुमच्याकडं जशी पद्धत असेल त्या पद्धतीनं तुम्ही घटस्थापना करू शकता. जर का ग्रामदेवतेचा घट जर का सकाळी बसवून लवकर झाला तर तुम्ही अभिजित वेळ मुहूर्ताची ही चुकवू नका आणि या वेळेतच घटस्थापना करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लवकरच भेटूया.